आपण आता खलबत खाण्यात चाललोय. इथं सगळे महाराजांचे गुप्तहेर खात्याचे जे मेन असायचे ते आणि महाराज
खाली वाका एकदम.
महाराज यायचे आणि बहिर्जी नाईक यायचे.
बहिर्जी नाही. काय बनवलंय पण मस्त.
ह्या दगडाला माझ्या राजांनी स्पर्श केला असेल, हाताचा स्पर्श झाला असेल आणि कितीक वेळेस या जागेवरनं आले असतील, इथे पाय ठेवला असेल. खरंच असं शहारे येतात या ठिकाणी येऊन, कारण ही ठिकाण म्हणजे येणार म्हणजे येणार महाराज या खलबत खान्यात. तर
मारुडी.
खूप मस्त वाटतं इथे येऊन.